नमस्कार फ्रेंड्स, Part one व्हिडिओमध्ये बेसिक ड्राफ्टिंग कसं करायचं हे बघितलं आहे. सो आता आपण व्हिडिओमध्ये पॅड कसे अटॅच करायचे आणि Princess कटोरी कशी एक्सटेंड करायची हे बघूया. सो पार्ट बी जी Princess कटोरी आपण कट केली आहे त्याला ॲज it is draw करून घेतलं आहे आणि जे नॉचेस दिलेत ना तिथे आपण फिटिंगची लाईन ड्रॉ करून घेत आहे, टक्स पॉईंटची लाईन ड्रॉ करून घेत आहे आणि जो आपण फ्रंट साईडचा मुंडा म्हणजेच आतील मुंडा कट केला नाही तिथे पण मार्क करून घेतला आहे. पाहू शकता ॲज it is draw केलेलं आहे. सो आता एक फॉर्म्युला सांग सांगत आहे, तो फॉर्म्युला व्यवस्थित नोट डाऊन करा. तुमचं जे काही माप आहे ते ह्या फॉर्म्युलामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तुमचा फुल बस्टचा चौथा भाग वजा चेस्टचा चौथा भाग, जे आपला फुल बस्ट आहे त्याचा चौथा भाग, त्यामधून आपली जी अप्पर चेस्ट आहे त्याचा चौथा भाग वजा करून त्या दोन्हीमध्ये पावणा इंच ॲड करायचा आहे. सो फुल बस्ट एकतीस इंच आहे त्याचा चौथा भाग वजा तीस इंच आपली अप्पर चेस्ट आहे त्याचा चौथा भाग plus point seven five inch असं मार्क करून घेतलं. सो एकतीसचा चौथा भाग किती आला, पावणे आठ इंच आणि तीसचा चौथा भाग साडेसात इंच, त्यामध्ये आपण पॉईंट सेवन फाय इंच म्हणजेच पावणा इंच ॲड केलं. सो वजाबाकी करून पॉईंट ट्वेंटी फाय येतं प्लस आपला पावणा इंच म्हणजे टोटल एक इंच. टक्स लाईनमध्ये एक इंच वाढवायची आहे. आपली जी टक्स लाईन आहे थर्टी इंचच्या Princess कटमध्ये एक इंचाने वाढवायची आहे. तुम्ही हा फॉर्म्युला नोट डाऊन करू शकता सुद्धा किंवा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता. ही आपण टक्स लाईनवर आता आपली जी कटोरी आहे प्रिन्सेसची ती एक इंचानं वाढवायची आहे. तुमच्या मेजरमेंटनुसार थोडंसं वर खाली होऊ शकतं. कप्स अटॅच करण्यासाठी आपण सर्वप्रथम कप्सला बरोबर मिडलमध्ये पॉईंट देऊन घेतला आणि आपण जिथे एक इंचाने लाईन वाढवली आहे ना बरोबर जो पॉईंट दिला आहे तो कपचा बरोबर तसा ठेवून वरच्या साईडला असं शेपमध्ये ठेवून घ्यायचा आहे. पुन्हा तोच पार्ट मिडलला ठेवून खालच्या साईडला आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. हा ही प्रोसिजर खूप इम्पॉर्टंट आहे कारण जो आपला पॅड किंवा कप जे आहे त्याला जो शेप देण्यासाठी सेम अशा पद्धतीने ठेवून थोडासा बाहेरच्या साईडने कर्व शेप देऊन घ्यायचा आहे. म्हणजे तुमच्या ब्लाऊजमध्ये कप खूप छान परफेक्टली अटॅच होतात. जर तुम्ही कप अटॅच करणार नसाल तर वरून तीन इंच आणि खालच्या साईडला तीन इंच अशा प्रकारे शेप देऊन घेऊ शकता. आणि शेप दिल्यानंतर अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करायला विसरायचं नाही. शिलाई मार्जिन अर्धा अर्धा इंच ॲड करून झाल्यानंतर आपला जो पार्ट ए आहे ना तो आता आपण मेजर करून पाहूया की किती कमी पडत आहे आपल्याला. सो मी ब्लॅक लाईनने ड्रॉ करून घेतला आहे. प्रॉपर जो आपला मुंड्यातला एक शेप असतो ना तिथे जे कट मारलेला आहे ना तिथे व्यवस्थित शिलाई मार्जिन सोडून आपल्याला चेक करायचं आहे. पाहू शकता अर्धा इंच एवढा आपल्याला ए पार्ट कमी पडलेला आहे. सो आता आपल्याला ए पार्टसुद्धा वाढवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता बरोबर अर्धा इंच आहे, मी स्टार करून ठेवला आहे, तेवढा पार्ट आपल्याला कमी पडत आहे पार्ट एमध्ये. सो ए पार्टसुद्धा ॲज it is draw करून घ्यायचा आहे.
As it is shape draw करून झाल्यानंतर हुकलूक पट्टीची लाईन ड्रॉ करून घेतली आणि जिथे आपल्याला अर्धा इंच मार्जिन कमी पडलेलं त्यामध्ये पाव इंच ॲड करायचं आहे. जर तुमचं जास्तसुद्धा कमी पडू शकतं, जे काही असेल त्यामध्ये पाव इंच ॲड करायचं आहे. आणि आपल्याला जिथे आपण कटोरी ॲड करणार आहोत तिथे पावणा इंच एवढं वाढवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अर्धा इंच कमी पडले त्यामध्ये पाव इंच ॲड केलं आहे. सो टोटल पावणा इंच ॲड केला आहे आणि हुकलूक पट्टीच्या साईडला अर्धा इंच ॲड करायचं आहे, जेवढं कमी पडले तेवढं. आणि अशी क्रॉसमध्ये लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं आहे. अर्धा अर्धा इंच एवढं शिलाई मार्जिन ज्या साईडला आपण कटोरी जोडणार आहोत तिथे ॲड करून घ्यायचं आहे. खूप परफेक्ट आणि छान असा शेप आलेला आहे पार्ट एला आणि बीला सुद्धा. सो ए पार्ट मी पुन्हा त्याच्यावर ठेवून दाखवते कसं शिलाई मार्जिन आपण ॲड केलेलं आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केला आहे जोडण्यासाठी दोन्हीसुद्धा पार्टला. सो ती प्रोसिजर स्किप करू नये, व्यवस्थित लक्ष देऊन तुम्ही हे सर्व करा, जेणेकरून तुमचा पॅडसुद्धा खूप छान परफेक्टली बसतात आणि ब्लाऊज फिटिंगलासुद्धा खूप छान येतो. स्मॉल साईज असल्यामुळे आपल्याला पाहिजे असं फिटिंग येत नाही, पफ चपटा होतो, त्यामुळे ह्या पद्धतीने नक्की तुम्ही कटिंग करून पहा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये बॅक साईडचं कटिंग कसं करायचं, स्लीवचं कटिंग कसं करायचं आणि कपसाठी किती अस्तर लागणार आहे हे आपण ह्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो पुढचा व्हिडिओ नक्की बघा आणि जर तुम्ही Part one व्हिडिओ बघितला नसेल तर तोसुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तोसुद्धा पहा. जो आपला आतील मुंडा आहे त्याला आपण शेप देऊन घेतला आहे आणि नॉच पण देऊन घेतला आहे. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.